नमस्कार शेतकरी बंधू न कृषीपर्व हो या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बादार भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाळासाहेती आहे अमरावती आव्हा काली साठ क्विंटलची किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामती आहे नंदुरबार आव्हा काली नऊशे साठ क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात धरंध्र भेटला आहे सात सात हजार रुपये त्यानंतरची बाळासाहेती आहे सावनेर आवकाली तीन हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समती राळेगाव अवकाली चार हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व अद्रांतर भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाधासमती आहे भद्रावती अवकाली एक हजार सातशे चौवेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये एक कमालद्र भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व अद्रंतर भेटले सात हजार तीनशे छत्तीस रुपये त्यानंतरची बाजार सेमती आष्टी वर्धा जात आहे एक ए चार लांब स्टेपल अवकाली पाचशे दहा क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमालर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व अद्रंतर भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाजार समित्या फार शिवणी जात आहे याच्चार मध्यम स्टेपला अवकाली एक हजार बावन्न क्विंटलची किमान दर भेट आहे सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व अद्रांत्र भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बालासमिती घाटनजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला लाव खाली तीन हजार शंभर क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्व बाजारांतर भेटले आहे सात हजार रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद